Tula shikvin chagalach dhada या मालिकेतील अधिपती आणि अक्षरा हनीमूनसाठी थायलंडला गेले. येणाऱ्या काही भागात आपल्याला त्यांची धमाल मस्ती पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे ते खरेखुरे थायलंडला गेले. थायलंडमधील समुद्रकिनाऱ्यावर त्यांनी kaho Na pyar hai या गाण्याचं शूटिंग पूर्ण केलं. त्यासाठी त्यांनी सेम ओरिजिनल गाण्यातील अमिषा पटेल आणि ऋतिक रोशन सारखे ड्रेसिंगसुद्धा केलं आहे. विशेष म्हणजे जिथे ओरिजिनल गाणं शूट झालं तिथेच अक्षरा अधिपतीचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळणार आहे. याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहे. मास्तरीनबाईचा बोल्ड अंदाज येणाऱ्या काही भागात नक्कीच पाहायला मिळेल. याबाबत अधिपती म्हणजेच hrushikesh शेलारने म्हटले, परदेशात शूटिंग करण्याची माझी इच्छा पूर्ण झाली. तुफान पाऊस, भाषेचा अडथळा असे आव्हान पेलत आम्ही शूटिंग पूर्ण केली. दरम्यान शिवानीने आपले थायलंडमधील फोटो चाहत्यांसोबत शेअर केले असून तिचे हे फोटो लक्ष वेधून घेत आहे. Zee Marathi ने सुद्धा व्हिडिओ शेअर करत म्हटले, कोल्हापूरचा रंकाळा राहिला दूर आता, समुद्रावर संघटत जाळ अन धूर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.